अर्थात कधी कधी घरी जायला उशीर होतो, त्यामुळे त्याच रात्री बोलणं होईल असं नाही, पण दुसऱ्या दिवशी सगळे असे वाट बघत असतात की हा काय काय झालं काल. मग मी एक सगळं डिटेलमध्ये सकाळपासून संध्याकाळपर्यंत हा हे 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 सगळं झालं.
नमस्कार, मी नितीन मोरे, मराठी धमालमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतोय. सूर नवा ध्यास नावाचा नवीन पर्व आपल्या भेटीला आला आहे आणि याच पर्वामध्ये एक नवा चेहरा आपल्या भेटीला आला आहे. पण तो नवा चेहरा जेवढा नवा नाहीये तसाच तो खरंच खूप गोड आणि सुंदर असा चेहरा आहे. रसिका माझ्यासोबत आहे. रसिका, कशी असते?
फार छान, फारच मस्त.
रसिका, सगळ्यात आधी तुला विचारतो, किती ओरडा पडलाय महेश काळे आणि अवधूत दादाकडून की हे जरा अँकरिंग असं करते, अँकरिंग तसं करते, तसं काही झालंय का?
हे शून्य, अजिबात नाही. उलट त्या दोघांनी भरभरून कौतुक केलंय माझं.
हम्म.
म्हणजे ग्रँड प्रीमियरच्या एपिसोड नंतर I remember Avadhoot दादा कमिंग कमिंग टू मी आणि ते म्हणाले की असं वाटतच नाहीये की हा पहिला सीझन तू अँकर करतेस, तुझा कमांड आहे ऑलरेडी सगळ्या गोष्टींवर आणि I am very happy that we are working together आणि फार छान वाटतंय मला.
हा.
हे मला हा अवधूत दादाकडनं कमेंट आली. आणि ऑल्सो महेश दादासोबत I had a talk on phone later, तर त्याचं असं झालं की फार छान करताय तुम्ही, काहीच म्हणजे प्रॉब्लेम नाही, मला फार आवडतंय तुमचं काम.
हा.
एक तर
म्हणजे बाकी कोणाकडून नाही, पण काळेंना कळालं की बाबा हा ही मुलगी सुंदर करते, म्हणजे विषय तिकडे संपला.
हो नाही
कारण का तिकडून खरंच खूप असं असतं की हा असं करा तुम्ही, हे करा, ते करा असं.
अजिबात नाही, काही नाही. बोथ बोथ the जजेस अँड आमचे अर्थातच कॅप्टन आणि महेश दादा सुद्धा both are very very happy.
हम्म.
So त्यामुळे मी पण खूप खुश आहे आणि रिलॅक्स आहे. छान.
नाही, खरं तुला हा प्रश्न विचारायला आवडेल की ह्याचा आधीचे पर्व स्पृहाने खरंच खूप चांगल्या पद्धतीने गाजवलेले आहे, तिची एक छाप या पर्वाला सोडून दिलेली आहे. आता नवीन चेहरा म्हणून आमच्या समोर रसिका सुनील अँकरिंग म्हणून येते, किती दडपण वाटतं किंबहुना काय असं वाटतं की नाही बाबा स्पृहाने ऑलरेडी एक सेट करून ठेवलं चांगल्या पद्धतीने तिचा प्लॅटफॉर्म, तू काय सांगशील या सगळ्यावर?
बरोबर. बरोबर. मला ऑनेस्टली सुरुवातीला हा विचारही आला नव्हता डोक्यात. म्हणजे माझा आनंदच इतका होता की अरे गाणं, मग गाण्याशी रिलेटेड आपली सगळी लोक जे आपल्याला माहिती आहे ते सगळे सण, याच आनंदात मी होते.
हम्म. हा. हा. हम्म.
अर्थातच जेव्हा पोस्ट वगैरे पडायला लागला त्यानंतर मला असं अरे हो यार, म्हणजे स्पृहानी फारच छान करून, आणि अर्थातच कारण की मी पण सूर नवा ध्यास नवा पाहिलेला आहे आणि I am also her fan.
हो.
आणि अर्थात तिचं तिचा जो काही कमांड आहे, जी काही कमांड आहे भाषेवर ती फारच उत्तम आहे, तिच्या कविता उत्तम असतात. तर त्यामुळे म्हटलं की अरे हा, आपण आपण रीच आउट केलं पाहिजे तिला, कारण I have been in the same shoes. मी एक कॅरेक्टर करायचंय, someone did the same character after me.
बरोबर.
त्यामुळे मला माहिती आहे आपण एखादी गोष्ट जेव्हा फार मनापासून जीव ओतून करतो आणि त्यानंतर मग ते बाळ आपल्याला कोणाकडे तरी द्यायचं असतं तर किती म्हणजे जीव तुटत असेल किंवा काय वाटत असेल हे मला माहिती आहे फर्स्ट हँड.
हम्म. अगदीच अगदीच.
त्यामुळे I reached out to her आणि मी तिला खूप मनापासून हे प्रॉमिस केलं की हे तुझं बाळ आहे पहिले, मी माझ्या परीने त्याचं संगोपन करेन. आणि दुसरी गोष्ट म्हणजे रीच आउट टू हर आणि मी बोलले तिला की तू जे काही हे बाळ तुझं आहे ते मला माहिती की हे तुझं बाळ आहे आणि मी जेवढी होऊ शकेल तेव्हा माझ्या साईडने मी त्याची काळजी घेणार आहे आणि अर्थातच तू जे काही हे बिल्ड केलेस मी त्याच्यावरच बिल्ड करेन जे काही करायचं ते, आणि अर्थातच this is your thing first.
हम्म.
त्यामुळे मला असं झालं की हे हा डायलॉग होणं दोन ऍक्टर्समध्ये किंवा दोन कलाकारांमध्ये फार महत्वाचा असतो, कारण की हे हे होणारच ना, काही काही दिवसांनी आपलं काम कोणीतरी वेगळं करणार का, एक कॅरेक्टर आपण करत असतो किंवा एखादं अँकरिंग आपण करत असतो तर कोणीतरी वेगळं वेगळं करत राहणार.
बरोबर.
उद्या काही वर्षांनी असं होईल की माझ्या जागेवर आणखी कोणीतरी अँकर करत असेल. पण मला असं वाटतं कलाकार म्हणून माझी एवढीच जबाबदारी आहे की मी मनापासून हे काम करावं. आधीचा जो कलाकार आहे त्याचे ब्लेसिंग्स घेऊनच मी पुढे जावं. जे तिचाही मेसेज आला मला आणि she gave her blessings to me की नाही तू छानच करशील, काही प्रॉब्लेम नाही, आणि it's very kind of you to text a message like this in the first place. त्यामुळे I am very happy की हा डायलॉग झालाय आणि आता माझ्या परीने मी प्रयत्न करते खूप की मी तुमची मनं जिंकावीत.
हम्म.
आणि मला फार छान वाटतंय ग्रँड प्रीमियर एपिसोड नंतर मला खूप छान कमेंट्स आल्यात लोकांच्या.
हो हो.
म्हणजे I didn't have one negative feedback अजिबातच. मला नॉस्टॅल्जिया लक्षात येतोय लोकांचा, पण अर्थातच मला कोणीही असं म्हणालं नाही की त्रास होतोय किंवा आता आता हे मला कंटाळाच येतोय किंवा असं काहीच नाही.
हम्म. नाही, हा आवडत वगैरे असं.
खूप पॉझिटिव्ह कमेंट्स आहे आणि खूप भरभरून प्रेम मिळालं गाण्याला सुद्धा आणि अँकरिंगला सुद्धा.
हो हो.
So I am very happy.
क्या बात. नाही बरं, मला तुला विचारायला आवडेल की तू तर गाणं गातेसच, या शोच्या निमित्ताने ऍज अ अँकर म्हणून तू येतेस, असं कधी होतं की अरे मला पण गायचंय, माईक द्या रे, मला पण गायचंय, अँकरिंग जरा बाजूला राहू दे, असं कधी झालंय का?
असं होतंय सध्या ऑनेस्टली, कारण की एकतर ग्रँड प्रीमियरला गायल्यामुळे आणि मिथिलेश दादांनी त्या ऐका दाजीबा या गाण्याचं, आपल्या सरांचंच गाणं आहे, अवधूत सरांचं, त्याचं रिप्राईज व्हर्जन केल्यावर ते मला इतकी मज्जा आली आहे गायला की मला जरा असं होतंय की यार ह्या एपिसोडला गाणं नाहीये का, ओके ओके ठीक आहे ठीक आहे, फक्त अँकरिंग करायचंय, ओके ओके.
हा. हम्म. हम्म. हा.
पण नंतर म्हटलं की नाही नाही, आपला जॉब काय आहे ते अँकरिंगचा, गाणं कोणाचं शाईन झालं पाहिजे आपल्या कंटेस्टंटचं. आपण मी गाईत, पण मी मला असं वाटतंय की maybe mid show or maybe फिनालेला आता परफॉर्मन्स असेल परत.
म्हणजे खरंच आवडायला, आम्हाला ऐकायला खरंच आवडेल. जसं तू सोशल मीडियावर थोडेफार प्रमाणामध्ये तू कधी स्टोरीमध्ये वगैरे ते गातच असतेस.
येस, मध्ये मध्ये गात असते. हा,
बरं, घरी जेव्हा कळतं आपल्या की आई मी आता सूर नवा ध्यास नावासाठी अँकरिंग करते, काय सांगशील, आईची रिॲक्शन कशी होती? कारण का प्रत्येक आईला वाटतं की माझी मुलगी तर गातेच रे, पण तिला सुद्धा ऍज अ सिंगर म्हणून एक चान्स मिळायला पाहिजे. काय सांगशील आईची रिॲक्शन?
आणि नाही, ती प्रचंड प्रचंड खुश आहे. म्हणजे आमचा एक प्रॉपर सेशन असतो प्रत्येक वेळेला मी शूटवरनं घरी गेले, अर्थात कधी कधी घरी जायला उशीर होतो त्यामुळे त्याच रात्री बोलणं होईल असं नाही, पण दुसऱ्या दिवशी सगळे असे वाट बघत असतात की हा काय काय झालं काल. मग मी एक सगळं डिटेलमध्ये सकाळपासून संध्याकाळपर्यंत हा हे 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 सगळं झालं असं सगळं सांगत असते. आता मी नवरात्राच्या एपिसोडमध्ये जरा एक बारीक गंमत केली तर ती मी तुम्हाला नाही सांगणार, पण मी आईलाही हेच म्हटलं की मी नाही सांगत ना, तू टेलिकास्टमध्ये बघ. सो पण नाही, तिचं असं झालं की ती असं एवढंसं तोंड करून बसले, म्हणजे ठीक आहे चल सांगते चल. मग मी तिला <laughs> सांगितलं सगळं, तिला सगळं बिफोर हँड माहिती असलं पाहिजे असतं.
क्या बात आहे. नाही खरंच मला तर खूप भारी वाटतं रसिकासोबत बोलताना, पण तुर्तास वेळेच्या अभावी आपण इथे थांबूया. जाता आता काय सांगशील प्रेक्षकांना की हा जो नवीन सीझन आहे, या नवीन सीझन मधले कंटेस्टंट खरंच खूप दमदार आहेत, प्रत्येकांची वेगळी पथडी आहे, काय नवीन प्रेक्षकांना बघायला मिळेल?
नवीन म्हणजे या सीझन मध्ये नवा साज नवा बाज ही कॉन्सेप्ट आहे.
ती कॉन्सेप्ट अशी आहे की आपण जुनी गाणी घेऊन, जुनी म्हणजे जुनीच अशी नाही, पण एक ओरिजिनल गाणं घेऊन त्या गाण्याचं रिप्राईज व्हर्जन किंवा रिअरेंजमेंट त्या गाण्याची आपण करणार आहोत.
बरोबर.
याचा अर्थ असा की जे आपण गाणं जे त्याचे इंट्रोडक्शन म्युझिक ऐकत आलोय किंवा एम वन एम टू आपण जे मधलं म्युझिक ऐकत आलोय त्याच्यामध्ये चेंजेस असणार आहे, त्याच्या तालामध्ये थोडीशी गंमत केलेली असणार आहे, असे बारके बारके काही चेंजेस केलेले असणार आहेत. आणि तुम्हाला सांगते, जे आम्ही आत्ता एक शूट केलंय नवरात्राचं, त्यातले जे रिप्राईज सगळे गाणे आहेत आणि अर्थातच बाकीचे सुद्धा गाणे खूपच सुंदर झाले. पण रिप्राईजचं कौतुक एवढ्यासाठीच जास्त यांचं की मिथिलेश दादा आणि आणखीन एक जे नवीन येणार आहे त्यांचं मी नाव नाही सांगत आता, मी ऑलमोस्ट सांगितलं होतं, बट हा पण ते I have worked beautifully on their songs आणि त्यांचं क्राफ्ट फारच जास्त उत्तम दर्जाचं आहे.
हा हा.
आणि I could see आमचं जे लाईव्ह ऑडियन्स होतं त्यांनी तर खूप मज्जा केली आहे हे सगळे गाणे लाईव्ह ऐकताना. त्यामुळे मला फारच आशा म्हणजे माझ्या वाढल्या आहेत की लोकांना सुद्धा घर बसल्या हे रिप्राईज व्हर्जन्स ऐकायला मज्जा येईल. अर्थातच जजिंग हे जे होणार आहे ते रिप्राईज तर जसं होणार आहे तसंच नॉर्मल आपल्या गाण्यांचं जे ओरिजिनल जसे ट्रॅक आहे तसं काही मुलं तशी नॉर्मल ओरिजिनल ट्रॅकमध्ये गायली आहेत तर त्यांचंही इक्वली जजिंग होणार आहे.
हम्म, हम्म.
त्यामुळे त्या बाबतीत काही तफावत नसणार आहे for sure.
क्या बात है. नाही, खरंच आम्हाला रसिकाला तर दरवेळेला बघायला आवडेलच, पण रसिकाची ही भूमिका ऍज अ अँकर म्हणून सुद्धा आम्हाला बघायला आवडेल. तत्पूर्वी खरंच खूप धन्यवाद आमच्यासोबत गप्पा मारल्याबद्दल.
Thank you so much.